नमस्कार मंडळी, तर आज ना मी तुमच्यासाठी भरपूर एकदम इम्पॉर्टंट घेऊन आली आहे व्हिडिओ, जो प्रत्येकाला वाटेल की नाही हा एकदम गरजेचा होता. तर चला फटाफट स्टार्ट करूया. तर हे वॉशिंग मशीन क्लिनिंगचा व्हिडिओ घेऊन आली आहे मी. तर चला मी सांग दाखवते तुम्हाला की कसं ओपन करायचं. मध्ये जे एक छोटंसं बटन असते ना, त्याला पहिले ओपन करायचं. त्याच्या आतमध्ये ना एक खिळा असतो, त्या खिळ्याला पण आपण काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग ते झाकण ओपन करायचं. तर माझी मशीन ना खराब झाली होती, त्याच्यामुळे मी हेल्प सेंटरमध्ये फोन केला आणि ते ठीक करायला आले होते. तर मी म्हटलं की चला हे पण करूनच घेते त्यांच्याकडून, म्हणजे एकदा आपण बघितलं ना की कसं करायचं तर आपण नेहमी क्लीन करू शकतो. तर बघू शकता तुम्ही, भरपूर मशक्कत लागली होती, कारण निघत नाही होतं ते, एकदम चिपकून गेलं होतं वरचं झाकण. आणि आता आम्ही पाणी टाकून बघत आहोत की पहिले पाण्याने क्लीन करत आहोत. तुम्ही बघू शकता त्याच्यातून पण गंदगी निघत आहे भरपूर काही. तर बघा ते क्लीन झालं आहे आता, छोटासा जो होल आहे तो. तर आता ते आता वरचं झाकण आपण काढूया आणि खूप मेहनतीनंतर ते झाकण जवळपास दहा मिनिट लागले ते झाकण काढायला. आणि बघू शकता तुम्ही भरपूर काही आतमध्ये गंध आहे. आणि आता ह्याला आम्ही करत आहोत क्लीन. तर एक ब्रश घ्यायचा किंवा स्पॉन्ज घ्यायचा मस्तपैकी आणि त्याच्याने एकदम मस्तपैकी त्याला क्लीन करून घ्यायचं. एका मिनटामध्ये क्लीन होतं, बिलकुल काही वेळ लागत नाही, पटकन क्लीन होतं, कारण तिथे ओलावा असतो ना, तर त्याच्यामुळे ते पटकन क्लीन होऊन जातं. तर बघू शकता तुम्ही एका मिनटामध्ये फटाफट क्लीन झालं आहे. आणि वरतून मग पाणी टाकायचं, तर जेही गंद पाणी आहे ना ते निघून जाईल. आणि हे जे साईडला असते ना, तर हे त्यांनी सांगितलं की हर हप्त्यातून किंवा दोन हप्त्यातून याला क्लीन करायचं. तर बघू शकता इथे सगळ्यात जास्त गंदगी आहे. साईडला जे असतं ना त्याला प्रेस करायचं आणि ते मग निघून येते बाहेर. तर एकाच साईडचं आपल्याला क्लीन करायचं, दोन्ही साईडचं करायचं नाही आहे. जे डाव्या साईडला असतं ना ते करायचं. तर बघा मी मशीनला मस्तपैकी क्लीन केलं आहे, एकदम चमचमीत झाली आहे, एकदम वाईट दिसत आहे आता. आणि माझ्या मशीनमधनं भरपूर गंदा वास येत होता जेव्हाही कपडे धुवायची. तर जसं आपण काढलं ना तसंच आपण पुन्हा त्याला फिट करायचं. पहिले तो खिळाला पहिले झाकण ठेवायचं, मग खिळा लावायचा आणि त्याच्यानंतर मग ते वरचं जे छोटंसं आहे ना आपलं ब्लू कलरचं ते लावायचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय.